नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे. Inside स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. शेकडो महिला एकत्र येतात आणि आईसाहेबांच्या उच्च कोटीची सेवा प्रदान करतात. मी बोलतोय kolhar bhagwatipurच्या श्री भगवती मातेच्या नवरात्र उत्सवाबाबत. दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये शेकडो महिला या आई भगवतीच्या दरबारामध्ये सामुदायिक दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात, श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करतात, नवार्णव मंत्र, त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा जाप या ठिकाणी होतो. पहिल्या दिवशी 300-350 महिला असतात. प्रत्येक माळेगणिक महिलांची संख्या वाढत जाऊन शेवटी 900 ते 1000 महिला एकत्रितपणे सामुदायिक दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात. म्हणजेच संपूर्ण नवरात्र महोत्सवाच्या काळामध्ये किती दुर्गा सप्तशती पाठ होत असतील याची आपल्याला कल्पना येते. किती प्रचंड मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल हे आपण आता प्रत्यक्ष पाहूया. आपण जर आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर Inside Story या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि पुढे शेअर करा.
विष्णू करुणिता स्तोत्र भक्ती देवी अंबिके रूप जय जय नाशी षडविकारे हिमाचल सुतानाथ गाताशे परमेश्वरी रूप जय जय नाशी षडविकारे इंद्रायणी पती सर्व पूजिते परमेश्वरी रूप जय जय मनोहर लाभे कुलवान सहचरी हे स्तोत्र आणि वाचून वाचा सप्तशती पुढे जप संख्य लाभे स्वयं प्रचुर संपदा श्री देवर गेला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. आता किलक स्तोत्रम. ओम अस्य श्री किलक सुमंतये ऐसे किलक साधने वाचे सप्तशती सदा पार्श्वत देवीचा सिद्ध दररोज असे संसारी बाई कोठे सर्वत्र फिरता मयी अपमृत्यू चौकीताला मोक्षदाला मरून या किलक निष्क्रिय जाणून पाठा बारा दोष रात्री कोणी फळे सप्तशतीचा सौभाग्यादी मध्ये आता संतोषी देवीचा हितकारी सूत्राचे करा पाठा निरंतर मंदसुर स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायन उच्च सरळ करा हा पाठ सप्तशती सदा ऐश्वर्य विश्वाची उद्भव सुलतीचा पालन करते सर्वांचे कल्पंते जना उद्भव कालते माता पोषण जीवनामध्ये समर्प कल्पंती सुरूपे जगन्मय महाविद्या महामाया महामेधा महाकृती विष्णूचे महाराज दैत्य दोन्ही रात्री सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. नवार्णव मंत्र 16 वेळा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं कटबन असतो सुरत समाधी वैशते मेधा ऋषी सांगतो विनियोगा. ओम प्रथम चतुर्दश ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदा जगनंदा शक्ती रक्तदंतिका बीज.
गेल्या 14 वर्षापासून भगवती मातेच्या मंदिरामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं सामुदायिक पठण होतं आणि या पठणासाठी kolhar bhagwatipur देवालय ट्रस्ट व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र kolhar bhagwatipur यांच्या संयुक्त विद्यमाने आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने गेल्या 14 वर्षापासून हा दुर्गा सप्तशतीचा पाठ इथं आईसाहेबांच्या मंदिरात महिला सेवा रुजू करतात. यामध्ये प्रामुख्याने राहता असल, कोपरगाव असल, राहुरी असल, श्रीरामपूर, सातारा, ठाणे नगर, अहिल्यानगर, संभाजीनगर, संगमनेर, अकोला, सिन्नर, नाशिक या ठिकाणाहून जास्तीत जास्त महिला आपल्या सेवा रुजू करण्यासाठी आईसाहेबांच्या मंदिरात इथं कोल्हारमध्ये येतात. आणि 3.5 शक्तिपीठं असल्यामुळे सगळ्या देवी एकाच ठिकाणी असल्यामुळे ज्या महिला सेवेकरी इथं सेवा करण्यासाठी येतात त्यांचं केंद्रबिंदू आईसाहेब असतात. कारण 3.5 शक्तिपीठ एका जागेवर असल्यामुळं महिला उत्साहाने इथं पाठ करण्यासाठी येतात.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली आणि आदरणीय तीनही पुत्रांना त्रिवार वंदन. तर आजचं जे नवरात्र काळात आपण kolhar bhagwatipur येथे जी सामुदायिक सप्तशतीची सेवा करत आहोत, अतिशय उच्च कोटीची ती सेवा आहे. त्याचप्रमाणे हे जे नवरात्राचा काळ आहे या काळामध्ये आदिशक्ती आदिमाया ही 1000 पटीने तिची जी शक्ती आहे ती या पृथ्वी तलावर वावरत असते. तर ज्यावेळेस आपण दुर्गा सप्तशती पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, दुर्गा स्तोत्र असेल, असे आदि शक्ती आदिमायाची वेगवेगळ्या प्रकारची जर आपण ती शक्तीची आराधना केली तर निश्चितच ती 1000 पटीने आपल्याला वाढव मिळणार आहे. तर ही सेवा सर्वांनी जास्तीत जास्त या नवरात्र काळामध्ये करायची आहे, हीच माझी सर्वांना विनंती आहे.
आमची ही स्टोरी आपणाला कशी वाटली? यूट्यूबच्या खाली असलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आमच्या Inside.Story या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.